नमस्कार आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती भोसले महाराज साहेब यांना आज आपल्या शाहू मधील जो मुख्य रस्ता आहे एसटी कॉलनी पासून जो मारुती मंदिर चौकापर्यंत गेलेला मुख्य रस्ता आहे या परिसरातून किमान दररोज दहा ते बारा हजार नागरिक ये जा करत असतात या मुख्य रस्त्याची झालेली दयनीय अवस्था आहे व ती दरवर्षी वारंवारपणे होत आहे याचं मुख्य कारण आहे हा डोंगर भागा, भागात डोंगर भागातला रस्ता आहे चढ उताराचा रस्ता आहे जिथ उताराचा भाग आहे त्या ठिकाणी पाणी साठून खड्डे पडतायत आणि तो रस्ता खराब होतोय तर हा रस्ता कायमस्वरूपी होण्याच्या उद्देशाने हा कॉन्क्रीट रस्ता व्हावा यासाठी आज आम्ही श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजसाहेब यांना भेटलो त्याच पद्धतीने आपल्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी मान्य श्री बापट साहेब यांना देखील भेटलो तर हा करण्याच्या संदर्भात वापड साहेबांनी आपले पॉझिटिव्ह दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने महाराज साहेबांनी सुद्धा वापर साहेबांना त्या पद्धतीचे इन्स्ट्रक्शन दिलेले काही राहिलेल्या महत्वाचे विषय उदाहरणार्थ कि सर्व पाईपलाईनच काम झाल्यानंतर त्यानंतर संपूर्ण गटार झाल्यानंतर आणि जे काही ज्या का ठिकाणी का अंडरग्राऊंड लाईट घेऊन जाण्याची गरज आहे या सर्व प्रकारची कामं झाल्यानंतर आपला हा जो पूर्ण मुख्य रस्ता आहे त्याच प्रोफाईल करेक्शन करून अगदी तो किमान वीस पंचवीस कोटी पर्यंतच तो बजेट असण्याची शक्यता आहे तर तो, तो रस्ता करण्यासंदर्भात आज महाराज साहेबांनी साहेब साहेबांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत लवकरात लवकर आता तात्पुरत्या स्वरूपात काम त्या रस्त्याचं एक टेंडर झालेलं आहे मात्र तो जो भविष्यात तो रस्ता वारंवार खराब होतोय आणि तो होऊ नये लोकांची जे आता जे त्यांना हाल सोसा लागतात अॅक्सिडेंट होतात बरेच त्याच पद्धतीनं तर रोज सकाळी येणार या ठिकाणी अनेक पालक आहेत विद्यार्थी वर्गाला घेऊन येणार येणारे महिला वर्गांना भरपूर त्रास होते तर काही काळामध्ये नक्कीच आम्ही याचा पूर्ण पाठपुरावा करून हो तो रस्ता कॉम्प्रिटीकरण करण्याच्या उद्देशाने आम्ही शेवटपर्यंत करणार आहोत आता आज ही नुसती प्राथमिक चर्चा झालेली आहे मात्र नक्कीच तो रस्ता आपल्या शाहू नगर साठी कॉम्प्रिटीकरणाचा झाला पाहिजे यासाठी नक्कीच आम्ही सर्व शाहू नगरवासीय या कामाच्या पूर्ततेच्या उद्देशाने त्याच्या पाठीमागा लागणार आहोत त्याचबरोबर आपल्या शाहूनगरमध्ये नगरमध्ये अनेक सोसायट्यांमधील अंतर्गत रस्ते असतील शाहू नगरमध्ये सुविधा नाही गटरेच आता गणपती येत आहे तर त्या गणपतीच्या संदर्भात बऱ्याच पाण्यामध्ये जे स्ट्रीट लाईट नाहीये या संदर्भात सुद्धा बापटसाहेबांच्या बरोबर चर्चा झाली येत्या पंधरा दिवसाच्या आत आपल्याला बापट साहेबांनी शब्द दिलाय की तुम्हाला त्या ठिकाणी जिथं गरजेच्या मुळात बाकीची मागोवा घेत आहे त्याच्या पाठीमाग आहे आज महाराज साहेबांनी आमच्या या विनंतीला मान दिला पॉझिटिव्ह सर्व इन्स्ट्रक्शन दिल्या काय साहेबांना सुद्धा त्याबद्दल श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचे सर्व शाऊन ध्रव वासियांच्या वतीने छत्रशा आम्हाला